बाप साधू संत माय बाप साधू संत त्यांचा मी द्रोस केला, त्यांचा मी द्रोस केला,
आहा
त्यांचा मी द्रोस केला, द्रोस केला.
आहा
माय बाप साधू संत
आहा
त्यांचा मी द्रोस केला, त्यांचा मी द्रोस केला.
आहा.
महाराज सांगतात माय बाप साधू संत त्यांचा आम्ही द्रोस केला, त्याने करून पाप बहु मोक्षे नाही या जीवाला.
हम्म.
आई माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थासी, त्याने न जावे तीर्थासी,
आहा
त्याने न जावे तीर्थासी तीर्था.
आहा.
अलीकडं आपला खटाठोप बराच चाललाय. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत कळते, त्याला पाय नाही त्याची पायाची किंमत कळते. म्हणून ज्याला काय भजन कळते त्याला भजनाची किंमत कळते. असे अनेक माणसं आता न भजन कळणारे त्याला भजनाचं काय देणं घेणंच राहिना.
आ आ
ते काय म्हणालेत, कसं म्हणालेत, अजिबात त्याला काय कळणार.
हम्म.
उगा ऐकावर जावावर कीर्तन ऐकायला म्हणून जावा.
शाबास रे पट्टी.
असो सोडून या गेली आई
आहा.
आम्हाले कराला, अग आई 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 आज म्हणावे कोणाला, आई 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 आज म्हणावे कोणाला, आई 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 आज म्हणावे कोणाला, आई
आई आई आई आज म्हणावे कुणाला, आई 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 आज म्हणावे कुणाला, आई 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 आज म्हणावे कुणाला.
अग आई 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 आज म्हणावे कोणाला, आई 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 आज म्हणावे कोणाला, आई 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 आज म्हणावे कोणाला.
आई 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 आज म्हणावे कुणाला, आई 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 आज म्हणावे कुणाला, आई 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 आज म्हणावे कुणाला.
सन्माननीय माझ्या अंतरगाव येथून कुठेही भजन राहो, आपलं तर उगाच साधा बैल होय, परी मोठ्या पारगावच्या बैलाचं भजन ऐकायला मोठा बैल होते, गंगा पार करून जाणार असे काही भजनी प्रेमी आहेत, गंगा पार करून जाणारी असे अत्यंत भजनावर प्रेम करणारी व्यक्ती प्रभाकर सोनाजी पाटील शिंदे यांच्याकडून एकवीस रुपयाची भेट त्यांना पटकन पटकन ऐंशी रुपये वापस करा म्हणाय. हा आता संभाजी पाटील पद म्हणत गेलेच, विश्वास ठेवून अंतरी सावधान राहावे संसारी. विश्वास पाहिजे माणसाला, विश्वास पक्का झाला काय बी होते.
हम्म
आता विश्वास नाही का आमच्यावर?
हम्म.
असो, दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने मनापासून आभारी आहोत, धन्यवाद. व तसेच आमचे मार्गदर्शक खरोखरच काही काळ त्याने डाव गाजलेलाच आहे, संभाजी नारायण पाटील शिंदे तर्फे अकरा रुपयात भेट व तसेच बालाजी बाबुराव पाटील शिंदे तर्फे अकरा रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने मनापासून आभारी आहोत, धन्यवाद. अगं आई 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 आज म्हणावे कोणाला, आई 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 आज म्हणावे
आई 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 आज म्हणावे कुणाला, आई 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 आज म्हणावे कुणाला, आई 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 आज म्हणावे कुणाला,
अगं आई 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 आज म्हणावे कोणाला, आई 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 आज म्हणावे कोणाला, आई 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 आज म्हणावे कोणाला.
आई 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 आज म्हणावे कुणाला, आई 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 आज म्हणावे कुणाला, आई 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 आज म्हणावे कुणाला.
आई ग तू ग आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून गेली सारा हा कैवार. आता भजन करावं की संसार करावं?
हा.
संसार केला, संसाराकडेच माणसं आले, संसाराकडेच माणसं आले, देहाकडेच बघालेत.
हम्म हम्म
बरीच एका ठिकाणी परमार्थ सांगून जाते. परपंच परमार्थ साधतली दोन्ही, परपंच परमार्थ साधतली दोन्ही, तयासी निर्वाणी सुख नाही,
आहा
तयासी निर्वाणी सुख नाही, सुख नाही.
आहा
वत्स धेनुस पारस हरणीसी, तैसा करी ध्यास निज नामाचा, तैसा करी ध्यास निज नामाचा. संसार सागर दुस्तर, परांती माया पुर कैसा उतरो मी.
आउट. पहिलं पहार.
संसार सागर आहे, पूर आहे, बरे कोण सोडालोय? अजिबात सोड नाही. सोडून काय खावाव? आपल्याला वारं खाऊन वारच पिणं होईना, आपल्याला संसार आहे. अरण्यात जाऊन आपल्याला कुठं बसणं होईना. आता इथून गेले की सकाळची बरी निंदाय जावं लागते, कोळपाय जावं लागते. संसार आपल्याला करावंच लागते.
हम्म
त्यात लय पुढच्या टप्प्याच्या त्या टप्प्याला आपण पोहोचणार, संसार करावं की न करावं.
हम्म
बरे आपण आधी करून बसल्या. हा हा असो. आई ग तू ग आमच्यासाठी कष्ट केले फार.
नरे नर नारी नर नरे नर.
आहा.